रामकृष्ण हरी. श्री तुकाराम महाराज गाथा भाष्य अभंग तीनशे छत्तीस. स्तुती करू तरी नव्हेची या वेदा, तेथे माझा धंदा कोणीकडे. परी हे वैखरी गोडावरी सुखे, रसना रसमुखे इच्छितसे. रूपवर्णावया कोठे पुरे मती, रोमी होती जाती ब्रह्मांडेही. तुका म्हणे तुची ऐसा एक साचा, ऐसी तव वाचा
झाली नाही.
देवा, तुझी स्तुती करावी तर तुझे स्वरूप जेथे वेदाला कळत नाही तेथे माझा स्तुतीचा प्रयत्न कोण्या कोपऱ्यात बसेल ते कळणारही नाही. तरी पण माझी वाणी तुझ्या स्तुतीच्या सुखाला लालचावली आहे आणि ही जिव्हा वाणीच्या द्वारा स्तुतिरसाची इच्छा करीत आहे. पण तुझ्या समग्र स्वरूपाचे वर्णन करू शकेल इतकी माझी बुद्धी पुरेशी आहे कुठे? कारण तुझ्या एका रोमावर अनंत ब्रह्मांडे होतात आणि जातात असा तू विराट आहेस. तुकाराम महाराज म्हणतात, देवा, जगात तूच असा खरा व्यापक आहेस की तुझ्या स्वरूपाचे यथार्थ वर्णन करू शकेल अशी वाणी जगात अद्यापही निर्माणच झाली नाही. रामकृष्ण हरी. श्रीकृष्णार्पणमस्तु.